श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा लवकरात लवकर पूर्ण करोत हीच मी माझ्या ब्रह्मांडाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की घटस्थापनेच्या अगोदर आपल्याला घरातून अशा काही वस्तू बाहेर काढायच्या आहेत आणि मग या वस्तू घरातून बाहेर काढल्यानंतरच आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर त्या कोणत्या वस्तू आहेत आणि या वस्तू काढल्याने आपल्याला कोणता फायदा होणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी कृपया करून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर भक्तांनो, सर्वात अगोदर मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. तर काही साऱ्या कमेंट मला येत आहेत की ताई नवरात्रीमध्ये आम्ही मांसाहार करावा का? तर बघा, नवरात्रीमध्ये चुकूनही मांसाहार करू नका. आता काही कमेंट अशा आहेत की ताई आम्ही मांसाहार करतो पण आम्ही नुसता रस्सा खातो. तर हे बघा, जर तुमच्याने नियम होत असतील तर तुम्ही पाळा. कुठलाही देव सांगत नाही की माझे तुम्ही हे नियम करा ते नियम करा. तर शास्त्रानुसार तरी तुम्ही चुकूनही मांसाहार करू नका. बाकी तुम्ही म्हणाल की आम्ही असे नियम पाळू तसे नियम पाळू, तर तुमची इच्छा आहे. जे काही माझं सांगण्याचं काम आहे, जे काही शास्त्रामध्ये नियम आहेत ते नियम मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर मग भक्तांनो, घटस्थापनेच्या अगोदर आपल्याला घरातून कोणत्या वस्तू बाहेर काढायच्या आहेत? तर पहिली वस्तू अशी आहे, आपल्या घरातील ज्या काही सर्व जाळ्या जळमटा आहेत ते साफ करायचं आहे. असं कुठलंही घर नाही की त्या घरामध्ये जाळी जळमट होत नाही. आपण घटस्थापनेच्या अगोदर घराची साफसफाई तर करतोच, परंतु त्याचबरोबर सर्व सर्वात महत्त्वाचं म्हणजे बारीक सारीक ज्या घरामध्ये जाळ्या जळमट, घरातील कानाकोपरे आहेत ते अतिशय स्वच्छ करून घ्यायचे आहेत. कारण या जाळ्या जळमटामध्ये राहू आणि केतूचा वास असतो. आणि त्याचबरोबर ज्या नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी, आई दुर्गा सूक्ष्म रूपाने आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि माता लक्ष्मीला जाळी घरामध्ये ही अजिबात आवडत नाही, त्यामुळे घरातील जाळी ही अवश्य काढा. त्याचबरोबर तुम्हाला दुसरं काम करायचं आहे, ते काम म्हणजे तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या पाठीमागे किडे असतात, ते किडे दरवाजा टोकरत असतात, ते किडे तुमच्या दरवाजाला आहेत का हे नीट लक्षपूर्वक बारकाईने बघायचं आहे. दरवाजाची व्यवस्थित साफसफाई करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिसरं काम करायचं आहे, आपल्या घराच्या दरवाजे किंवा आपल्या घराच्या कड्या वाजत नाहीत का याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर तुमच्या घराच्या कड्या वाजत असतील तर त्या दुरुस्त करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कुठेतरी किरकिर करणारा किड्याचा आवाज येत नाही का, याची तुम्हाला बारकाईने काळजी घ्यायची आहे. जर घरामध्ये किरकिर असा किड्यांचा आवाज येत असेल तर आपल्या घरामध्ये किरकिर तर राहतेच, परंतु त्याचबरोबर घरामध्ये सर्व इडापिडा, विघ्न, दरिद्रता हे सुद्धा राहत असते आणि हे माता लक्ष्मीला अजिबात आवडत नाही. तर बघा, आपण म्हणतो की आम्ही घराची साफसफाई केली, तर नुसती घराची साफसफाई करून चालणार नाही, तर घराचे दरवाजे, खिडक्या, घराच्या आपल्या दरवाजाच्या कड्या ह्यासुद्धा नीट व्यवस्थित आहेत का बघा. खराब झाल्या असतील तर दुरुस्त करून घ्या. जर दरवाजाला गंज चढला असेल, कडीला गंज चढला असेल तर त्याला व्यवस्थित साफ करून एक रंगाचा डब्बा आणून त्याला व्यवस्थित रंग करून घ्या. त्यानंतर तुम्हाला तिसरं काम करायचं आहे ते म्हणजे आपल्या घरातील नळ हे खराब झालेले किंवा बिघडलेले नसावे. बघा, बऱ्याच वेळा नळातून टिम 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 असं पाणी गळत असतं, तर हे नळ गळणं म्हणजेच नशीब गळणं असं म्हटलं जातं. म्हणून घरातील नळ हे व्यवस्थित नवरात्रीच्या अगोदर या घटस्थापनेच्या अगोदर घरातील नळ हे व्यवस्थित नीट करून घ्या. बघा, शास्त्रानुसार जर म्हटलं जातं तर नळ गळणं आणि नशीब गळणं एक म्हटलं जातं आणि वैज्ञानिक दृष्टीने म्हटलं तर पाणी वाया घालणं हे बरोबर नाही, हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यामुळे आपल्याला धार्मिक, वैज्ञानिक आणि शास्त्रिक या तिन्ही दृष्टीने आपल्याला घरातील नळ हे व्यवस्थित ठेवणे तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे आपल्या घरामध्ये कॅशेट किंवा चार्जर, खराब झालेले चार्जरच्या पिना, हेडफोन, ब्लूटूथ, ज्या काही या इलेक्ट्रिकल वस्तू आहेत ज्या आपण घरामध्ये खराब झालेले फोन, चार्जर, जे वायर, पिना, संपलेले नेलपेंट किंवा आपण न वापरत असलेल्या बांगड्या, या ज्या काही वस्तू आपण हे केर कचरा घरामध्ये जमा करून ठेवतो तर या घरातून वस्तू आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपण वाचून कथेचे किंवा कुठले तरी पुस्तक आपण वाचून झालेले रद्दीमध्ये जमा करून ठेवत असतो, तर अशा प्रकारची रद्दीसुद्धा आपल्याला घरातून बाहेर काढायची आहे. तर तुमच्या लक्षात आला असेल की घरातील आपल्या चार्जर, हेडफोन, कॅशेट, खराब झालेले मोबाईल, संपलेले नेलपेंट किंवा न वापरत असलेल्या बांगड्या, केसाला लावायची क्लिप, या ज्या काही वस्तू आहेत त्या आपल्याला सरळ सरळ कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकायच्या आहेत. कारण या वस्तू घरामध्ये जमा केल्याने राहू, केतू आणि शनी हे तिन्ही ग्रह, या तिन्ही ग्रहाच्या राशी आपल्या खराब होत असतात आणि मग राहू, केतू आणि शनी यांचा प्रभाव आपल्या जीवनावर पडत असतो आणि मग त्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये संकट, दुःख, अडचणी, त्रास, वेदना यांचा सामना मोठ्या प्रमाणात करावा लागतो.
त्यानंतर बघा, बऱ्याच ठिकाणी काय असतं, घराच्या गच्चीवर आपले गाडीचे टायर किंवा प्लॅस्टिकच्या वस्तू, भंगार डबे किंवा भंगार कुठले तरी प्लॅस्टिकच्या वस्तू असतील किंवा काहीतरी असेल, त्याचबरोबर फ्रीजमध्ये आपण बाहेरून मागवलेले लंचचे डबे असतील ते आपण फ्रीजमध्ये कोंबून ठेवतो. तर अशा ज्या काही भंगार वस्तू आहेत, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवणाचे प्लॅस्टिकचे भांडे असतील, ते भांडे तुटलेले फुटलेले असतील किंवा स्टीलचे जे भांडे आहेत, ज्या पराती आहेत, वाट्या आहेत, त्याला जर चीर पडलेली असेल तर असेसुद्धा भांडे तुम्ही घरामध्ये ठेवू नका. अशा प्रकारच्या वस्तू घरामध्ये ठेवल्याने माता लक्ष्मी प्रचंड आपल्यावर नाराज होते आणि आपल्या घराकडून तिने कायमचीच पाठ फिरवते. त्यामुळे ज्या काही भंगार वस्तू आहेत त्या वस्तू तुम्ही घरातून लगेच बाहेर काढा. आता ही सर्व झाली घराची साफसफाई. आता आपल्याला यायचं आहे देवघराकडे. बघा, तीन तारखेला घटस्थापना आहे, तर आपल्याला दोन तारखेला हे काम करायचं आहे. तर दोन तारखेला आपल्याला एक असोला नारळ घ्यायचा आहे, म्हणजे न सोललेला नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावर कापूर ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला कापूर जाळायचा आहे नारळावर. त्यामध्ये लवंग आणि पिवळी मोहरी टाकून त्याचा पूर्ण घरभर धूर आपल्याला द्यायचा आहे. नारळावर कापूर जाळा आणि त्या जळत्या कापुरावर आपल्याला लवंग आणि पिवळी मोहरी याचा सुद्धा धूर आपल्या घरामध्ये द्यायचा आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये जी काही घराच्या कानाकोपऱ्यामध्ये नकारात्मकता बसलेली आहे, चुकून मुकून राहिलेली आहे, ती सुद्धा बाहेर निघण्यास मदत होते. आणि लवंगाचा सुगंधसुद्धा तितकाच माता लक्ष्मीला प्रिय आहे. लवंगाच्या सुगंधाने माता लक्ष्मी आपल्यावर खूप प्रसन्न होते आणि ती कायमस्वरूपीची आपल्या घरामध्ये स्थिर होऊन राहते. आता बघा, तीन तारखेला आपल्याला काम करायचं आहे, म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला घरामध्ये सगळीकडे गोमूत्र आणि गंगाजल शिंपडायचं आहे. त्याच नंतर दुसरं काम तुम्हाला करायचं आहे, देवघराची अगदी चकचकीत साफसफाई करायचं आहे. देवघराच्या खालून वरून झाडून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले देव पितांबरीने चकचकीत घासून घ्यायचे आहेत. त्यानंतर देवघरामध्ये ज्या काही भंग झालेल्या मूर्ती असतील त्या मूर्ती आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहेत. त्यानंतर घरामध्ये जे काही चिरलेले तुटलेले फुटलेले फोटो असतील तर ते सुद्धा फोटो तुम्हाला घरातून बाहेर काढायचेच आहेत. तर या ज्या काही छोट्या छोट्या सर्व वस्तू घरातून बाहेर काढायला मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, अशी कुठलीही गोष्ट राहिली नाही की मी सांगितली नाही. तर या छोट्या छोट्या नियमांचे पालन करा. आपण घटस्थापना आहे, नवरात्री आहे म्हणून नुसती घराची साफसफाई करतो, तर नुसती घराची साफसफाई करून चालणार नाही. तर ज्या काही या छोट्या छोट्या वस्तू आहेत ज्या की आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहेत, तर या वस्तू तुम्ही काळजीने घरातून बाहेर अवश्य काढा. तर ही छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी आपल्या बाळूमामा चरणी आणि आई दुर्गा चरणी समर्पित करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते.